राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आज पुण्यतिथी आहे आणि आपल्या विद्यापीठाचं नाव राष्ट्रसंतांचं नाव विद्यापीठाला मिळालेलं आहे. राष्ट्रसंतांनी विशेषतः समाज प्रबोधनाचं आणि समाजामध्ये एकता, मानवता आणि स्वच्छता या तिन्ही करता खूप मोठं कार्य केलेलं आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, जात पंथ धर्म भाषाचा विचार न करता मानवतेच्या आधारावर समाज एकत्र राहिला पाहिजे अशी कल्पना, असा विचार त्यांनी मांडला. या गीत खूप सुंदर आहे आणि त्या गीताला आज विद्यापीठाने 2 विश्व रेकॉर्ड केलेले आहे. हा नागपूर विद्यापीठाकरता जसा आनंदाचा विषय आहे तसा आम्हाला सगळ्यांकरता अभिमानाचा विषय आहे. आणि या उपक्रमाबद्दल आपल्या VC, आपल्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचे सदस्य आणि विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आज जो रेकॉर्ड झाला आहे, यांनी जे गीत गायलेलं आहे, या गीतातले जे शब्द आहेत त्या शब्दामागचा जो भाव आहे तो निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वात निर्माण होईल. आणि तुकडोजी महाराजांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्या अनुरूप जात पंथ धर्म भाषा याला विरहित, जात सगळं विसरून मानवतेच्या आधारावर सगळेजण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतील, हा संदेश, त्याचं पालन करतील असा विश्वास आहे. पुन्हा एकदा विद्यापीठाचं खूप खूप अभिनंदन.